मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्व मित्रांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण B N S S म्हणजेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम छत्तीस पाहणार आहोत. तर कलम छत्तीस हे प्रोसिजर ऑफ अरेस्ट आणि duties of officer of making arrest याबाबत सांगतं. म्हणजेच की अटकेची प्रक्रिया काय आहे आणि अटक करणाऱ्या अधिकाऱ्याची ड्युटी काय आहे हे या याबाबत सांगतं. तर या कलमामध्ये पोलीस अधिकाऱ्याची ही ड्युटी बंधनकारक आहे. ज्यावेळेस पोलीस अधिकारी हा एखाद्या व्यक्तीला, एखाद्या आरोपीला अटक करण्यासाठी जात असेल त्यावेळेस त्या अधिकाऱ्याची, त्या कर्मचाऱ्याची स्पष्ट ओळख पटेल असे विजिबल त्याची नेमप्लेट, त्याचा बॅच नंबर, त्याचे नाव हे स्पष्टपणे ओळखू आले पाहिजे आणि तो प्रॉपर ड्रेसवरती त्याच्या पाहिजे. मित्रांनो, या कलमामध्ये ज्या व्यक्तीला पोलीस अटक करायला गेलेले आहेत अशा व्यक्तीची अटक केल्यानंतर त्या अटकेबाबतचा मेमोरंडम ऑफ अरेस्ट म्हणजेच की अटकेचा पंचनामा तयार करायचा आहे त्यांना. सदर अटकेच्या पंचनाम्यावरती त्या व्यक्तीला अटक केल्यानंतर त्या अटक केलेल्या व्यक्तीच्या घरातील एका व्यक्तीची त्या अटकेच्या अटकेच्या पंचनाम्यावरती सही घ्यायची आहे किंवा घरातील व्यक्ती उपलब्ध नसेल तर समाजातील एखादा प्रतिष्ठित जो कोणी नागरिक आहे, जो कोणी व्यक्ती आहे त्याची त्यावरती सही घ्यायची आहे. त्यासोबतच मित्रांनो, जो अटक केलेला पंचनामा आहे किंवा मेमोरंडम ऑफ अरेस्ट आहे, जो अटकेचा पंचनामा आहे त्या अटकेच्या पंचनाम्यावरती काउंटर साही सही म्हणून आरोपीची स्वतः त्याची काउंटर सही घ्यायची आहे. मित्रांनो, याच कलमामध्ये आणखीन पुढे सांगितलेले आहे की जर अटकेचा पंचनामा करते वेळेस जर त्या आरोपीचे नातलग किंवा त्याच्या घरातील व्यक्ती जर कोणी उपलब्ध नसतील किंवा त्या व्यक्तीने अटकेच्या पंचनाम्यावरती सही जर केलेली नसेल तर अशा वेळेस पोलिसांचं हे कर्तव्य आहे आणि ड्युटी आहे की त्यांनी आरोपीला सांगायचं आहे की आरोपीला हा त्याच्या नातेवाईकांना भेटण्याचा तसेच त्याच्या मित्राला किंवा इतर आणखीन एखाद्या व्यक्तीला भेटण्याचा आणि त्याच्या अटकेबाबतची माहिती देण्याचा हा अधिकार आहे. हे पोलिसांनी त्या आरोपीला कळवणे गरजेचं आहे. म्हणजेच की त्याची अटक झालेली आहे, त्याच्या अटकेचा संदेश हा त्याच्या घरा घरच्यांपर्यंत, नातेवाईकापर्यंत किंवा मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा हा कलम छत्तीसप्रमाणे अधिकार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा बनवण्याचा मागचा उद्देश हाच की सर्वसामान्य माग नागरिकांना की आपल्या भारतीय कायद्यामध्ये काय तरतुदी आहेत याबाबतची एक सर्वसाधारण माहिती राहावी याबाबत ही माहिती शेअर केलेली आहे. धन्यवाद.